नाही नाही, तसं नाही बोललं. फक्त एकदा लोकमान्य टिळक जेव्हा त्यांनी केला ना लोकमान्य टिळक, तेव्हा कोणते म्हणलं की त्याला कसं काय तुम्ही लोकमान्य टिळक केलं, की त्याचे डोळे असे भावूक आहेत, म्हणजे करारी नाही आहेत ना. तर तेव्हा तो म्हणला की मी रोज त्या कुठेतरी पुतळा आहे ना याचा शिवाजींचा, मुंबईला लोकमान्यांचा मुंबईला, तिथं मी रोज जायचो आणि त्यांच्या डोळ्याकडे फक्त बघायचो.
लोकमान्यांचा. लोकमान्यांचा.
आणि मग तो करारी माझ्या डोळ्यामध्ये आला.
म्हणजे एकदा त्याच्यानंतरची गंमत सांगतो. शनिवार वाड्यावर एक काहीतरी कार्यक्रम होता, त्या ह्याच्यात तो लोकमान्यांच्याच त्या ड्रेसमध्ये आलेला होता.
हो, तोच होता ते.
तर त्यावेळेला त्यांनी ती काठी जी लोकमान्य टेकवत नसत, अशा काही भाषण बिषण करत असेल की ती काठी थोडी वर असायची.
बाबासाहेब पुरंदरे होते तेव्हा आलेले.
तर म्हणजे किती यांनी ऑब्झर्वेशन केलं होतं आणि ते तिथे पण त्यांनी हे केलं. म्हणजे नंतर एक जण मला म्हणले की म्हणले हो, लोकमान्यांच्या त्या ह्याच्यातले जे फोटो आहेत भाषण करतानाचे किंवा त्या ह्याच्यात काठीची जमिनीपासूनची उंची जेवढी आहे.